मनोरमा खेडकर यांच्या पुण्यातील बंगल्यावर पोलिसांचं पथक दाखल झालेलं आहे. खेडकर यांच्यावर शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी पौड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु पोलिसांनी चौकशीला उपस्थित राहण्याचे आदेश दिल्यानंतर सुद्धा पोलिसांना कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळालेला नाही आणि यासाठी पुन्हा एकदा पुणे ग्रामीण पोलिसांचं पथक बंगल्यावर दाखल झालेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मनोरमा खेडकर यांच्या पुण्यातील बंगल्यावर पोलिसांचं पथक दाखल झालेलं आहे. खेडकर यांच्यावर शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी पौड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. दरम्यान पोलिसांना या संदर्भात कुठल्याही प्रकारचं त्यांनी प्रतिसाद दिलेला नाहीये, आपलं म्हणणं सांगितलेलं नाहीये आणि त्यामुळे पुन्हा एकदा पुणे ग्रामीण पोलिसांचं पथक बंगल्यावर दाखल झालंय. आणखी एक महत्त्वाची बातमी, प्रोबेशनरी I A S अधिकारी Pooja Khedkar यांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. Pooja Khedkar यांनी U P S C चे प्रयत्न संपल्यानंतर नावात बदल करून परीक्षा दिल्याची माहिती समोर आली आहे. Pooja Khedkar यांनी एकूण अकरा वेळा U P S C ची परीक्षा दिली. Pooja Khedkar यांनी दोन हजार एकोणीस वीस पर्यंत खेडकर पूजा दिलीपराव या नावानं U P S C ची परीक्षा दिली, तर दोन हजार एकवीस आणि बावीस ला त्यांनी नावामध्ये बदल करत पूजा मनोरमा दिलीप खेडकर या नावानं परीक्षा दिल्याचं समोर आलंय. ओबीसी म्हणून Pooja Khedkar यांना नऊ वेळाच U P S C ची परीक्षा देता येत होती. त्यांचे हे अटेम्प्ट दोन हजार एकोणीस वीस मध्ये संपले असल्याची माहिती समोर आली आहे. तर आताची महत्त्वाची बातमी, प्रोबेशनरी I A S अधिकारी Pooja Khedkar यांचा आणखी एक कारनामा समोर आलेला आहे. Pooja Khedkar यांनी U P S C चे प्रयत्न संपल्यानंतर नावामध्ये बदल केला आणि त्यानंतर पुन्हा परीक्षा दिल्याची माहिती समोर आली आहे. Pooja Khedkar यांनी एकूण अकरा वेळा U P S C ची परीक्षा दिली. Pooja Khedkar यांनी दोन हजार एकोणीस वीस पर्यंत खेडकर पूजा दिलीपराव या नावाने U P S C ची परीक्षा दिली, तर दोन हजार एकवीस आणि बावीस ला त्यांनी नावात बदल केला आणि पूजा मनोरमा दिलीप खेडकर या नावानं परीक्षा दिल्याचं समोर आलंय. ओबीसी म्हणून Pooja Khedkar यांना नऊ वेळाच U P S C ची परीक्षा देत होती. त्यांचे हे अटेम्प्ट दोन हजार एकोणीस वीस मध्ये संपल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता या संदर्भात त्यांच्यावर काय नेमकी कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान हा एक कारनामा उघड झाल्यानंतर त्यांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झालेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रोबेशनरी I A S अधिकारी Pooja Khedkar यांच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या संपत्तीवरून वाद निर्माण झालेला, त्याचबरोबर त्यांची नियुक्ती सुद्धा वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेली असताना त्यांचा आणखी एक कारनामा समोर आलाय.